जिल्ह्यातील सोनेगाव स्टेशन या गावातील विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना आजही बस सेवेचा लाभ मिळत नाही. गावातून बस न येत असल्यामुळे शाळकरी विद्यार्थी आणि प्रवासी रोज जवळपास 2 ते 3 किलोमीटरचा पायदळ प्रवास करायला मजबूर आहे. गावापासून फक्त 3 किलोमीटरवर हायवे असूनही अद्यापही बस सेवा पोहोचली नाही. ग्रामपंचायत मार्फत अनेक वेळा ठराव करून वरिष्ठांकडे पाठपुरावा करण्यात आला आहे, परंतु आजतागायत कोणतीही कारवाई झाली नाही. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी रोज त्रास सहन करावा लागतो. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे तत्काळ बस सेवा सुरू करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. गावात बस पोहोचल्यास नागरिकांचा प्रवास सुकर होईल, तसेच विद्यार्थ्यांचं शिक्षण अडथळ्याविना सुरू राहील, अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. maharashtraTV24 करिता सतीश काळे, वर्धा.
दिवस झाले रे?
लय खूप दिवस झाले.
कितीक दूर आहे रे?
2 किलोमीटर.
अरे बापरे, लय पैदल येता का रे तुम्ही?
हो, पायाही दुखून जाते जी.
पाय दुखते का रे? त्या दिवशी कोण्या पोराला चक्कर आलता म्हणते रे?
या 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 पोरा.
ह्या पोरगा का पैदल आल्याच्या चक्कर आला रे. बरोबर आहे, खूप त्रास आहे रे तुम्हाला पैदल येण्याचा.
हो. बसा तर बसाय ना लावत.
आता तुम्हाला बस नाही आहे ना?
नाही.
शासनाकडून आता तुम्हाला बसेची आवश्यकता आहे रे, है ना? बस पाहिजे.
हो.
नाही दिली तर शाळा बंद होईल का रे तुमची?
आम्ही शाळेतच नाही जाई.
हो रे, पाण्या पावसाचा खूप त्रास आहे तुम्हाला. हा?
पाणी लागला.
शासनानं तुमची मागणी पूर्ण करावं.